मुंबईतनं महत्वाची बातमी, भाजपच्या उज्ज्वला वैती आघाडीवर आहेत. प्रभाग दोनशे सात मधून रोहिदास लोखंडे आघाडीवर आहेत. दोनशे आठ मधून ठाकरे सेनेचे रमाकांत रहाटे हे आघाडीवर आहेत. या मुंबईतल्या बिग फाईट्स आहेत. मुंबईत वॉर्ड तेहतीस मधून उज्ज्वला वैती आघाडीवर आहेत. मुंबईतलं हे सध्याचं चित्र, भाजपच्या उज्ज्वला वैती ही आघाडीवर आहेत, तर वॉर्ड दोनशे सात मधून रोहिदास लोखंडे सध्या आघाडीवर आहेत. दोनशे आठ मधून ठाकरे सेनेचे रमाकांत रहाटे हे आघाडीवर आहेत. मुंबईतल्या दोनशे सत्तावीस वॉर्डांपैकी तीस जागी भाजपचे उमेदवार आघाडीवर आहेत, तर इकडे भिवंडीत काँग्रेसचे चार उमेदवार विजयी झालेले आहेत. भिवंडीतला पहिला निकाल हाती आलाय. प्रभाग तीन मधील चार उमेदवार विजयी झालेले आहेत. काँग्रेसचे चारही उमेदवार आहेत ते विजयी झालेले आहेत. प्रभाग सतरा मधून भाजपचे तीन उमेदवार विजयी झालेत.
भिवंडीत आपण पाहतोय काँग्रेसनं अगदी चार जागी सुरुवातीलाच नाव कोरलेलं आहे. केवळ एका तासात चार उमेदवार विजयी घोषित झालेले आहेत. भिवंडीमध्ये भाजपचे सुद्धा तीन उमेदवार विजयी झालेले आहेत. आपण पाहतोय की भिवंडीमध्ये एका बाजूला भाजप विजयी होताना दिसतंय तर एका बाजूला काँग्रेसनं सुद्धा भाजपाच्या एक संख्या पुढे आपली आघाडी घेतलेली आहे. तेव्हा भाजप आणि काँग्रेस यांच्यामध्ये भिवंडीत नक्कीच बिग फाईट पाहायला मिळते. वसईतल्या एकशे पंधरा पैकी आपण पाहतोय शिंदेंनी अजून एकाही जागेवर नाव कोरलेलं नाहीये. अजित पवारांची सुद्धा शून्यावरच अजून मजल गेली आहे. तर उद्धव ठाकरेंनी मात्र एक जागा केली आहे. खरं तर खचितच अगदी पस्तीस वर्ष हितेंद्र ठाकूर यांच्याकडे एक हाती वसईची सत्ता होती आणि त्यानंतर आता बवी आज वसईमध्ये आघाडीवर पाहायला मिळत आहे. मुंबईतलं चित्र पाहतोय आपण.
मुंबईतनं.